आज आपण दुपारच्या जेवणासाठी उडदाची डाळ बनवणार आहोत. रोज तुरीची किंवा मुगाच्या डाळीचं वरण खाऊन कंटाळा आला आहे आणि याचे आपण वरण नाही बनवणार तर भाजी बनवणार आहोत. तर डाळ मी अर्धी वाटी डाळ धुवून घेतली आहे. त्यात पाणी आणि थोडंसं तेल घालायचं आहे आणि कुकरला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण आता हिरव्या मिरच्या पाच ते सात हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घेते. आवडीनुसार कमी जास्त करायच्या आहेत मिरच्या. आठ दहा लसूण पाकळ्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. ठेचून घेतला तरी चालतो. आणि थोडीशी कोथिंबीरही बारीक कापून घेते. ही भाजी आपण साल्यासकटची डाळ वापरतोय त्यामुळे खूप पौष्टिक आहे. आता आपले हे कापून झाले, कुकरच्याही शिट्ट्या झाल्या आहेत. हे बघा, डाळ आपली छान शिजली आहे. थोडीशी मी चमच्याने मिक्स करून घेते म्हणजे भाजीला दाटसरपणा येतो, थोडीशी घट्ट होईल भाजी. आता कढईत फोडणीसाठी तेल घालायचे. एक पळी तेल घातले म्हणजे दोन चमचे तेल आहे. त्यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, बारीक चिरून घेतलेला लसूण आणि हिरव्या मिरच्या घालून छान परतून घ्यायचे. मिरच्या छान परतून घ्यायच्या आहेत, भाजीत छान चव उतरते मग. हे परतून झाले, आता यात थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर तेलात घातल्यामुळे छान वासही येतो आणि चवही छान येते. हे छान परतून घ्यायचं आहे. हे छान परतून झालं की त्यात पाव चमचा हळद, हळदही छान मिक्स करून घ्यायची. हळद तेलात टाकल्यामुळे छान कलर येतो. आणि आता आपण जी शिजवून घेतलेली डाळ आहे ती घालायची आहे आणि त्यात गरम पाणी मी घालते. आधी मी थोडं गरम पाणी घातलं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून झालं की आपल्याला हवं तेवढं गरम पाणी आपण त्यात घालूया. आपल्याला किती पातळ पाहिजे त्यानुसार बनवून घ्यायची आहे. त्यात आता चवीनुसार मीठ, ते पण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजीला उकळी येऊ द्यायची आहे. भाजी पाच मिनिट छान उकळून घ्यायची आहे. आता भाजीला उकळी आल्यावर कोथिंबीर घालायची. उकळी आल्यानंतरच कोथिंबीर घालायची आहे, त्यामुळे कलर हिरवाच राहतो कोथिंबीरीचा आणि दिसायलाही छान दिसते. आपली भाजी तयार आहे. आता मी जेवणासोबत मेथीचा खुडा म्हणजे मेथीचा सलाड बनवणार आहे. त्यासाठी मी मेथी धुवून घेतली, आता ती बारीक कापून घेते.
त्यावर घालण्यासाठी निंबू आणि अर्धा टोमॅटो. टोमॅटो छान बारीक कापून घेते. कच्च्या भाज्या जेवणात खाल्ल्यावर खूप जीवनसत्वे आपल्याला मिळतात. आता ही मेथीची भाजी, टोमॅटो, अर्धा निंबू मी पिळून घेते. आपण आंबट कमी जास्त करू शकतो. अर्धा चमचा मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घालून हे छान मिक्स करून घ्यायचे. हे छान मिक्स करून झालं आहे, आपलं तयार आहे. आता आपण जेवणाला काय काय बनवलं आहे ते वाढून घ्यायचं आहे ताटात. त्यासाठी भाकरी, उडदाच्या डाळीची भाजी, मेथीचं सलाड,
लोणचं आणि फोडून घेतलेला कांदा. कांदा फोडूनच घ्यायचा आहे, चव छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा.